नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. यंदा माझी चौथी वटपौर्णिमा आहे. यापूर्वीच्या तीनही वटपौर्णिमा माझ्या सासरी झाल्या होत्या, परंतु काही कारणाने यावर्षी मी माहेरी आहे. तर यावर्षीची पूजा जी आहे ती माहेरीच मी करून घेतलेली आहे. गावात ज्योतिबाच्या मंदिराशेजारी असलेल्या वडाची मी आज पूजा केली. खूप छान पद्धतीनं या ठिकाणी पूजा करता आली. शांत वातावरण होतं आणि मुहूर्त शुभमुहूर्त सुरू झाला आणि मी लगेचच पहिल्यांदाच पूजा केली आहे, त्यामुळे इथं महिला फारशा दिसत नाही आहेत आणि मुळात हे शेतावरती असल्यामुळे इथं महिलांची संख्या बऱ्यापैकी कमीच असते. जवळपास वीस पंचवीस महिला जास्तीत जास्त या ठिकाणी पूजा करतात, परंतु अजून कुणी महिला आल्या नव्हत्या आणि माझी वहिनी आणि मी दोघीच होतो. तर वहिनीने हा व्हिडिओ काढलेला आहे आणि मी या ठिकाणी पूजा करून घेतली. माझ्या माहेरी वटपौर्णिमा धार्जिन नाही आहे, त्यामुळे वडाची पूजा केली जात नाही, परंतु सासरी वटपौर्णिमा धार्जिन असल्यामुळे आणि सर्व शास्त्रोक्त पूजा केली जाते, त्यामुळे मी देखील या ठिकाणी माझी वटपौर्णिमा जी आहे ती आज साजरी केली आहे. धन्यवाद.